तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना अभिवादन. माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, आज आपलं 17वं भाष्य आहे आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनमोल विचार त्यांनी जे मांडलेले आहेत ते मी आपल्यापुढे सांगतो आहे. सर्व प्रकारच्या सामाजिक उन्नतीची गुरुकिल्ली राजकीय शक्ती हीच आहे. दलित जातीने जर संघटित होऊन भारतात एक तिसरी राजकीय शक्ती उभारली आणि काँग्रेस व समाजवादी यांच्यामध्ये एका तिसऱ्या शक्तीच्या रूपानं ते उभे राहिले, म्हणजे काँग्रेस व समाजवादी यांच्यामध्ये एका तिसऱ्या शक्तीच्या रूपाने ते उभे ठाकले तर आपल्या मुक्तीचा दरवाजा ते स्वतःच उघडू शकतात, असे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. सर्व प्रकारच्या सामाजिक उन्नतीची गुरुकिल्ली राजकीय शक्ती हीच आहे, असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे त्यांनी असं म्हटलं आहे की दलित जातींनी जर संघटित होऊन भारतात एक तिसरी राजकीय शक्ती उभी करण्याची आणि काँग्रेस व समाजवादी यांच्यामध्ये एका तिसऱ्या शक्तीच्या रूपात ते उभे ठाकले तर आपल्या मुक्तीचा दरवाजा ते स्वतःच उघडू शकतात, असे बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. बांधवांनो, या ठिकाणी हा विचार मी आपल्याकडे मांडलेला आहे. बाबासाहेबांचा अनमोल विचारतील ते आपण ऐकलेलं आहे. तो विचार करण्याची वेळ आज आलेली आहे. आणि मी सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, जय भीम. धन्यवाद.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.